Vaijapur तालुक्यातील पालखेड शिवारात वृद्ध दाम्पत्यास मारहाण करत दरोडा पडला आहे. या घटनेत वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झाले आहे. तुकाराम गंगाधर मोकाटे वय 60 वर्षे व भामाबाई तुकाराम मोकाटे वय 50 वर्षे, दोघेही राहणार पालखेड अशी घटनेतील जखमींची नावे आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार तुकाराम मोकाटे हे आपल्या पत्नीसह पालखेड शिवारात राहतात. बुधवारी वृद्ध दाम्पत्य जेवण करून आपल्या घरात झोपी गेले. गुरुवारी 1:30 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करत वृद्ध दाम्पत्याला मारहाण करून घरातून दागिने लंपास केले. या घटनेत तुकाराम मोकाटे व त्यांच्या पत्नी या गंभीर जखमी झाल्या आहे. आरडाओरड ऐकून त्यांच्या घरालगत राहणारे भाऊबंद तातडीने मदतीला धावून आले, मात्र तोपर्यंत चोरटे तेथून पसार झाले. दोघेही जखमींना तातडीने Vaijapur शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी फुंदे, पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे, हेड कॉन्स्टेबल रावसाहेब रावते यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे.